माणसाने कितीही शिक्षण घेतलं किंवा कितीही उच्च पदावरती गेला तरी त्याच्या मनातील जातीवाद हा जाता जात नाही, याचीच प्रचिती आता पुन्हा एकदा येताना दिसत आहे. मित्रांनो, एक शिक्षक नाही तर थेट मुख्याध्यापक आहे आणि त्याने शाळेमध्ये थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडलाय आणि त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्याने काहीतरी टीका टिप्पणी देखील केलेली आहे. आणि ही गोष्ट जशी भीमसैनिकांना समजली त्यानंतर भीमसैनिकांनी त्याला निब्बर धुतलेला आहे आणि त्या शिक्षकाला, त्या मुख्याध्यापकाला ध्यानावर आणण्याचं काम त्या ठिकाणी असणाऱ्या मुख्याध्यापकांनी केलंय. तर नेमकं प्रकरण कुठलं आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक सिरीज स्टार्ट केली होती. त्या सिरीजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इतर महापुरुष असतील, ज्यांचा कोणी अपमान करेल किंवा त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करेल किंवा वाईट शब्द बोलेल त्याचा व्हिडिओ आपण बनविणार होतो आणि तो पोस्ट करणार होतो. तर त्या सिरीजमधला हा एक व्हिडिओ आहे. तर सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये एक शिक्षक, एक मुख्याध्यापक दिसत आहे. त्याला त्या ठिकाणी भीमसैनिक तुफान फटके देताना दिसत आहे आणि त्याला फटके का दिले जात आहे तर त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडत त्यांच्याबाबत टीका टिप्पणी केलेली आहे. सदरील शिक्षकाचं नाव जे आहे अशोक कुमार सूर्यवंशी असं सांगितलं जात आहे आणि सरस्वती शिशु विद्या मंदिर या ठिकाणी ते प्राधान्याचार्य प्रिन्सिपल आहेत, म्हणजेच मुख्याध्यापक आहेत. हा मामला समोर आल्यानंतर मित्रांनो, त्या ठिकाणी गावातील भीमसैनिकांना ही गोष्ट समजली आणि त्यानंतर भीमसैनिक त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला तुफान फटकेबाजी केलेली आहे. आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. आज आपण चांगलं शिक्षण वगैरे घेतलं आहे, चांगल्या नोकऱ्यांवरती जात आहोत, चांगले कपडे घालत आहोत, सर्व चांगले जण राहत आहोत. हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. आज हे लोक जे शिक्षक बनत आहेत, शाळा स्थापन होत आहेत, या संपूर्ण गोष्टी प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला आहे. तरी इथल्या जातीवादी लोकांच्या मनातील जातीय मानसिकता जाण्याचं नाव घेत नाही आणि त्याचीच प्रचिती हा अशोक कुमार सूर्यवंशी हा मुख्याध्यापक आहे. त्याने थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बॅनर फाडलं आणि त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. हे जे संपूर्ण प्रकरण आहे मित्रांनो, मुरादाबाद जिल्ह्यातील आहे. त्या ठिकाणी आलियाबाद नावाचं एक गाव आहे. त्या ठिकाणी सरस्वती शिशु विद्या मंदिर नावाची शाळा आहे. त्या शाळेमध्ये हा मुख्याध्यापक आहे आणि याचं नाव आहे अशोक कुमार सूर्यवंशी. याला थोडी लाज वाटायला पाहिजे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडण्यापूर्वी, कारण याच्या हाताखालून कितीतरी त्या ठिकाणी मागासवर्गीयांचे विद्यार्थी गेले असतील तर त्यांना हा काय शिकवत असेल, त्यांना कसा हा समोर जाऊ देत असेल किंवा हा त्यांचे मार्क कमी करत नसेल कशावरनं, अशा अनेक प्रश्नचिन्ह आता उपस्थित व्हायला लागलेत. तर अशा शिक्षकांना ज्या धडा शिकविला गेलाच पाहिजे आणि भीमसैनिकांनी याला चांगलाच निब्बर टोला दिलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.